आज आपण पाहतोय श्रावण स्पेशल भाजीची रेसिपी. यामध्ये ना आपण कांदा वापरलाय ना लसूण वापरलाय. श्रावण सुरू झाला की बरेच जण कांदा लसूण खात नाहीत, नॉनव्हेज तर दूरच दूर, पण त्यांना ही भाजी खाल्ली ना तर महिनाभर नॉनव्हेजची आठवण येणार नाही. नक्कीच पाहू शकता. भाजीमध्ये विकतचं काहीच नाहीये, म्हणजे घरगुती डाळींपासून आपण ही भाजी बनवली. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ समप्रमाणात भिजत घातली आपण चार तासासाठी. आणि आता तोवर बघू शकता आपण घेतला येथे भरपूर अशा मिरच्या, जिरं आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण याच्यामध्ये वापरलेला नाहीये. बघू शकता डाळसुद्धा छान भिजल्या गेली. आता तुम्ही जर डाळ भिजवायला विसरला तर गरम पाण्यात भिजत घाला, एका तासात डाळ भिजून तयार होते. रात्री भिजत घातली तरी चालतील. आता मी भाजी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तुम्ही ही डाळ अर्धी वाटी भिजवली तरी चालेल. बघा डाळ आपण आता दरदरीशी अशी मिक्सरला दळून घेतली. अगदीच पेस्ट नाही करायची, त्यामुळे आपल्या भाजीला व्यवस्थित टेक्स्चर येणार नाही. थोडीशी दरदरीशी ठेवायची. जे हिरवी मिरचीचा ठेचा आपण बनवला होता तो याच्यामध्ये घातलाय, दोन ते अडीच चमचे घातलाय. मीठ घालते बघा, लाल तिखट, हळद घाला. लाल तिखट सुद्धा मी याच्यामध्ये छान घातलाय, दोन ते तीन चमचे बघा. थोडीशी छान अशी झणझणीत भाजी बनवतोय. ओवा घातलाय हातावरती छान असा क्रश करून, छान फ्लेवर येतो त्याचा. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घालावी, बारीक चिरून कढीपत्ता सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी भरपूर असा कढीपत्ता घातलाय बघा, बारीक चिरून घाला. आता सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. आणि इकडे इडली पात्रामध्ये किंवा मग एखाद्या कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. आणि जे मिनी इडलीचं जे स्टँड येतं की नाही त्याच्यामध्ये बनवतोय, लवकर लवकर बनते. आता हे नाही आहे तर छोटे छोटे गोळे करून एखादी प्लेन प्लेट घ्या तुम्ही, त्याला थोडंसं तेल लावा आणि त्याच्यावरती छोटे छोटे गोळे करून ते ठेवा. म्हणजे आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. हे मिनी इडलीचं स्टँड आहे माझ्याकडे, याच्यामध्ये मी ठेवते, लवकर होतं आणि आकार छान येतो बघा याला. नसेल तर प्लेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. बघू शकता संपूर्ण खणांमध्ये आपण हे घालून घेतलं. आता याला वाफवून घ्यायचं आहे. पाण्याला सुद्धा उकळी आली. आता आपल्याला हे सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. छान आता हे स्टीम झालंय, पाहू शकता. काढून घेऊयात आणि थंड व्हायसाठी साईडला ठेवूयात. हे तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, कारण छान असं स्टीम झालेलं आहे, मस्त लागतं. सर्वच मसाले आपण त्याच्यामध्ये घातलेले आहेत. आता आपण भाजी बनवूयात. तर इथे रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घातलंय, थोडीशी चमचमीत भाजी बनवतोय तर छान असं तेल घातलंय. तुम्ही थोडं कमी केलं तरीही चालेल.
तेल गरम झालं तर मी त्याच्यामध्ये हिंग घातला होता आणि जिरं घातलं होतं बघा. आणि याच्यामध्ये हे वाटण घालताय, हे वाटण आहे बिना कांदा लसूणचं, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. श्रावण स्पेशल ओल्या वाटणाची रेसिपी आहे बघा ती. त्या वाटणापासनं तुम्ही दोनशेपेक्षाही जास्त भाज्या बनवू शकता. विशेषतः श्रावणामध्ये कांदा लसूण घातला जात नाही, म्हणून आपण या वाटणामध्ये कांदा लसूण न घालता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे बघा. आणि भाज्या अप्रतिम बनतात, झणझणीतच बनतात. पाहू शकता वाटण छान असा तर थोडा आपण तेलावरती परतून घेतलंय. आणि आता आपण बेसिकचे मसाले घालूयात, म्हणजे मीठ, लाल तिखट, हळद, कढीपत्ता विसरली होती मी म्हणून घालून घेतला, तुम्ही सुरुवातीला घातला तरी चालेल. कोथिंबीर तडक्यामध्ये घाला, अप्रतिमच चव येते. तडक्यामध्ये कोथिंबीर जेव्हा तुम्ही घालाल ना मास कुठल्याही भाजीमध्ये, मसाल्याच्याच नाही कुठल्याही भाजीमध्ये, तर त्याचा स्वतःचा असा एक फ्लेवरच उभारून येतो. नसेल घाला तर एकदा घालून बघा. वरतून तर आपण घालतोच, पण असा तेलामध्ये जेव्हा कोथिंबीर तडकते ना, ती परतल्या जाते ना, वा मस्तच. धन्याची पूड, जिऱ्याची पूड घातली, लाल तिखट घातलं, हळद घातली, मीठ घातलं आणि आता घालायचं आपल्याला याच्यावरती गरम पाणी. गरम पाणीच घाला, त्याने भाजीला रंग छान येतो आणि विशेषतः भाजी लवकर शिजते सुद्धा. आणि हे जे काही मसाले आपण याच्यामध्ये घातलेत ना, त्याचा फ्लेवर उभारून येतो, तो दबत नाही. थंड पाणी जर घातलं ना तर त्या सर्वांचा फ्लेवर असा दबतो, म्हणून कुठल्याही रस्सेदार भाज्यामध्ये गरम पाणीच घालावं. पाहू शकता वडेसुद्धा छान असे थंड झाले, ते वाफून जे घेतलं आपण ते, हे असं तुम्ही खाऊ शकता, मस्तच लागते. आपण आता हे छान भाजीमध्ये सोडूया. आणि आता इथे बघा, याला उकळी आली की मग याच्यामध्ये सोडायची. पण तुम्हाला जर जेवणाला उशीर आहे, थोड्या वेळाने जेवत असाल तर याला मस्त छान अशी खदखदून उकळी येऊ द्या. आणि ज्यावेळेस जेवणाला बसाल तर पाच मिनिटं आधी हे वडे याच्यामध्ये घालावे आणि छान असे दोन मिनिटासाठी शिजून घ्यावं आणि ताट वाढा, मस्तच. बघू शकता काही मी या स्टेजला घालून घेतले, काही कारण घरातली मंडळी आत्ता काही जेवणार आहेत, काही थोड्या वेळाने जेवणार आहेत, तर मग सर्वांना गरमागरम मिळालं पाहिजे. तर आता आपण हे घालून दोन तीन मिनिटासाठी शिजून घेऊयात, म्हणजे या रस्स्याचा जो फ्लेवर आहे तो वड्यांमध्ये सुद्धा छान असा ऑब्झर्व होईल. पाहू शकता भाजी मस्तच झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत तर अप्रतिम लागेल बघा. ज्वारीच्या छान अशा मस्त पतल्या पतल्या कडक भाकरी बनवा आणि ही भाजी आतपर्यंत शिजलेली आहे, पाहू शकता. मी तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्तच अशी झणझणीत भाजी झालेली आहे की श्रावण चालू आहे, तुमच्या लक्षातच येणार नाही. अगदी चमचमीत भाजी आहे, अजिबातही कांदा नाहीये, लसूण नाहीये, कुठंच जाणवणार नाही. भाजी अप्रतिमच लागेल. घरातील सर्व मंडळी चाटून पुसूनच खातील याची गॅरंटी माझी. जरूर बनवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.